लक्ष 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 लक्ष.
नमस्कार. आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजच्या लक्ष कट्ट्यावर मी कौशल वाखरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. खऱ्या अर्थाने आजची माळ आहे ती पाचवी आणि रंग आहे तो या निसर्गाने दिलेला म्हणजेच हिरवा. खऱ्या अर्थाने नवदुर्गा नवशक्ती या कार्यक्रमात आपल्या लक्ष न्यूजच्या विशेष या मुलाखती सत्रात आज आपण आजच्या पाचव्या माळीच्या निमित्ताने सामाजिक कार्यकर्त्या व त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून जे कार्यरत आहे सामाजिक कार्यात, त्याचबरोबर उद्योग क्षेत्रात देखील अशा एक संघर्ष महिला प्रतिनिधी म्हणून त्यांचं नाव आपण ऐकलं असेल. अशा आपल्याबरोबर आज रोहिणीताई नायडू वानखेडे आहे, त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. ताई, आज खऱ्या अर्थाने महिला सशक्तीकरण आणि या सर्व विषयी पंतप्रधान मोदींच्या माध्यमातून कार्य चालूच आहे आणि आपणही सर्व यासाठी काम करताय. आपलं प्रथमतः मी या लक्ष न्यूजच्या लक्ष कट्ट्यावर मी स्वागत व्यक्त करतो. आज महिला म्हणून आपण भारतीय जनता पार्टी पक्षात काम करत आहात आणि संघर्ष हे प्रत्येक क्षेत्रात असतं, सामाजिक क्षेत्रात आपण काम करता, राजकीय क्षेत्रात काम करता, कशा प्रकारे आपलं कार्य आहे आणि कशा प्रकारे आपण काम करण्याची आपली पद्धत, कार्यशैली काय?
नाही, मी असं सांगू इच्छिते की सर्वात आधी तर मी आधी गव्हर्नमेंटमध्ये जॉब करत होते. सर्व्हिस करत असताना माझी NGOच्या माध्यमातून मी आदिवासी भागामध्ये जेव्हा काम सुरू केलं, काम सुरू करत असताना बऱ्या प्रकारे महिलांचे आरोग्य आणि महिला सक्षमीकरण ह्या दोन विषयांना धरून काम करत असताना मला माझ्या कामाचा हे बघून, आढावा बघून मला पक्षामध्ये येण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून माझा राजकीय प्रवास हा सरकारी सेवा निवृत्त होऊन किंवा मी स्वतः स्वेच्छानिवृत्ती घेऊन या क्षेत्राकडे वळाले.
निश्चितच सामाजिक कार्य, राजकीय कार्य आणि त्याचबरोबर संसार या सर्वांचा सांगड आपण कसं घालता, काय याच्या मागचं ऊर्जा आहे आणि काय गुपित आहे ऊर्जेचं?
नाही, गुपित म्हणण्याच्या महिलांना सगळेच म्हटलं आहे की एक महिला काहीही करू शकते. तिने मनात आणलं तर ती मुलांना सांभाळणं असेल, घर सांभाळणं असेल, तिला जी जबाबदारी मिळाली असेल शासन, कारण की जेव्हा महिला नोकरी करते तेव्हा तिच्याकडनं अशी अपेक्षा केली जाते की तिने घरातलं देखील केलं पाहिजे, मुलांकडे देखील लक्ष दिलं पाहिजे आणि सर्व करून तिने नोकरी सांभाळली पाहिजे, असं सगळ्यांचीच अपेक्षा असते.
निश्चितच
आणि मला असं वाटतं की त्यामुळेच तिला अगदी अष्टभुजा देवी किंवा म्हणजे अष्टभुजांच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्राला ती सहजपणे हात घालते आणि ती बॅलन्स करण्याचा मनापासून प्रयत्न करते.
निश्चितच निश्चितच. अष्टभुजा म्हणजे अष्टपैलू अशी महिला आणि आपण अष्टपैलू म्हणून काम करतो.
येस.
एक पक्षाच्या वाढीसाठी कार्यपद्धती आहेत, महिलांना आपण जोडता, महिलांशी आपला संपर्क आहे, कसं कार्यपद्धतीत काम करते तर महिलांना जोडण्यासाठी
नाही, मी जेव्हा पक्षामध्ये प्रवेश केला 2016 जानेवारीमध्ये मी जॉईन केला पक्ष, त्यावेळेस मला तेव्हा अगदी लोकसभेचे विधानसभेचे वारे वाहत होते आणि तेव्हा मला पक्षाने अचानक मला महिला मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नाशिक शहराची जबाबदारी दिली.
मोठी जबाबदारी.
जबाबदारी दिल्यानंतर मलाही असं वाटलं की ही खूप मोठी जबाबदारी आहे, आपण केलं पाहिजे.
निश्चितच
त्या माध्यमातून मी खरं तर संघटनेचा अभ्यास केला की संघटनेला काय अपेक्षित आहे. संघटनेचं काम हे बूथ स्तरापासून चालतं, मंडल स्तरावरती काम होतं. त्यामुळे मंडल बांधणी असेल, शाखा ओपन करणं असेल, तर पहिल्यांदा मला वाटतं की माधवी नाईक ह्या माझ्या प्रदेशाध्यक्ष होत्या, त्यांनी आम्हाला एक कार्यक्रम दिला होता की प्रत्येक समजा नाशिकमध्ये आमचे त्यावेळेस 6 मंडल होते, 6 मंडलांच्या माध्यमातून प्रत्येक मंडलामध्ये कमीत कमी 4 तरी महिलांच्या शाखा उघडल्या गेल्या पाहिजे.
निश्चितच
म्हणजे शिवसेना असेल किंवा इतर पक्षांच्या बऱ्याच शाखा त्यावेळेस उघडायच्या आणि मला ती जबाबदारी दिली गेली. तर मला मी अतिशय नम्रपणे सांगू इच्छिते की त्यावेळेस माझ्यासोबत ज्या माझ्या महिला पदाधिकारी होत्या, मंडळाच्या अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मी प्रत्येक मंडळामध्ये शाखा उघडू शकले आणि महिलांची बांधणी करू शकले. प्रत्येक शाखेमध्ये कमीत कमी 15 महिला अपेक्षित असतात आणि त्या 15-15 अशा नाशिक शहरामध्ये 6 मंडळामध्ये त्याच वेळेस आमचं जवळजवळ 200 ते 250 महिलांचं संघटन लगेच झालं होतं. त्या माध्यमातून म्हणजे जेव्हा एखादी महिला जोडली जाते ती आपोआपच 4 महिलांना ती घेऊन येते. आणि राजकारणामध्ये सगळ्या महिलांना असं वाटतं की खूप एक्सपोजर हे ते अशी अपेक्षा असते, परंतु राजकारणामध्ये जर जो ग्रासरूट लेव्हलला काम करतो, जो संघटनेचं काम करतो, तो 100% पुढे जातो आयुष्यात.
निश्चितच सातत्याने कार्य असलं पाहिजे ते सांगितलं.
येस.
उद्योग क्षेत्रात आपण काम करत आहात, आज आपण ज्या औद्योगिक संस्था आहेत त्यांना जोडलेल्या आहात. औद्योगिक क्षेत्रात महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन एकंदरीत पाहिला तर कुठेतरी एक दुय्यम भाव असतो काही ठिकाणी, पण तरी पण या सर्व गोष्टींना आपण बाजूला सारून उद्योग क्षेत्रातही काम करत आहात. उद्योग क्षेत्रात कार्यपद्धती तुमची एक शैली आहे की तुम्ही सगळीकडे जातात आणि वाढ कशी होती व्यवसायामध्ये, वाढ एक महिला कशी करू शकते?
नाही, मी आता आमचा खरा बिझनेस हा कन्स्ट्रक्शनचा आहे. बांधकाम हे आमचं जवळ बांधकाम म्हणजे अगदी ते रोड असतील, बिल्डिंग्स असेल, सगळ्या ह्या गोष्टीमध्ये आमचं काम चाललं असतं. माझे मिस्टर स्वतः इंजिनियर आहेत, माझे दोघं मुलं देखील इंजिनियर आहेत. आणि मग त्यामुळे आणि आमची पूर्ण फॅमिली आहे असं म्हणजे की माझ्या माहेरीसुद्धा आमचे मोठे बंधू पावा कन्स्ट्रक्शन म्हणून आमची मोठी फर्म आहे, त्या माध्यमातून ते देखील कन्स्ट्रक्शनमध्येच आहेत. या सगळ्या गोष्टी जोडत असताना की कन्स्ट्रक्शन म्हटलं की फक्त वीट काम नाही, बऱ्याच गोष्टी संलग्न येतात. त्यामधला जो भाग आम्हाला करणं शक्य आहे ती जबाबदारी आम्ही आमच्या कंपनीकडे घेतो आणि आम्ही ते काम करतो. तर कंपनीच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना रोजगाराची संधी असेल ही देणं आवश्यक असतं.
निश्चितच
मला फक्त आपली कंपनी आहे म्हणून आपण मोठं असं नाही, आपल्यावर चार लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांचं घर चाललं पाहिजे, या माध्यमातून आम्ही ते काम करत असतो. आमची न्यू ग्रेस अकॅडमी म्हणून आमची स्कूल पण आहे.
निश्चितच तुमचं ऐकलेलं आहे मी नाव, आपण चर्चाही केली त्याविषयी.
आमच्या शिक्षण क्षेत्रात देखील आम्ही आमच्या स्कूलच्या माध्यमातून देखील आम्ही म्हणजे म्हसरूळसारख्या भागामध्ये जिथे मोठ्या मोठ्या शाळा आहेत, मोठे मोठे ब्रँड आहेत ज्यांची फीज 1 लाख 1.5 लाख अशी आहे, पण त्याच एरियामध्ये आमची सुद्धा एक अतिशय सुंदर शाळा आहे.
निश्चितच
अतिशय कमी फीमध्ये आम्ही लोकांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देतो.
वा,
मला वाटतं हे सुद्धा एक चांगलं काम आमच्या हातातून कळत न कळत हे होत आहे.
शिक्षादान हे श्रेष्ठ दान आहे निश्चितचपणे, आणि त्या माध्यमातून आज आपण विद्यार्थी घडवत आहात. आणि हे सर्व करत असताना आपण शाळेची जबाबदारी चालवतात, व्यवसायांची जबाबदारी चालवतात आणि राजकीय पण चालवतात. या सर्व गोष्टी चालवत असताना आपण अनेक महिला आपल्यासोबत जुळवत, त्यांना घेऊन आपण सोबत घेऊन काम करतात आणि इतरही महिलांना या क्षेत्रात जर पुढे जायचं असेल, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम आज महिला करते, आपल्यासारख्या महिला करताय, अनेक महिलांना आपण काय संदेश द्याल की जे आज खऱ्या अर्थाने त्यांना कुठेतरी घडायची इच्छा आहे, त्यांना आपण मार्गदर्शन काय कराल, संदेश काय द्याल?
नाही, मी असं म्हणेन की मी कोणाची प्रेरणा होऊ शकते तर मला देखील प्रेरणा होत्या. माझी प्रेरणा मी असं म्हणेन की अहिल्याबाई होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, मा जिजाऊ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून यांनी अशा काळात काम केलं आहे ज्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही खरं काम करतो.
निश्चितच
आमचं काम छोटं असेल परंतु नक्कीच प्रेरणा ही जिजाऊंची आहे, अहिल्याबाईंची आहे, सावित्रीबाई फुलेंची आहे. ह्या प्रेरणेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिलांचं संघटन, प्रत्येक महिला ही कोणत्याही क्षेत्रात जेव्हा प्रवेश करते तेव्हा तिला अपेक्षा असते की मला कोणीतरी गाईड करावं, मला कोणीतरी चांगला मार्ग दाखवावा. तर मला ते निश्चितच मी माझ्या प्रयत्नातून मी करत असते. पक्षामध्ये अनेक महिला आल्यात, मला असं वाटतं की कधीही आम्ही कोणाला मिसगाईड केलं नाही, की पक्षामध्ये काम करताना कसं वागलं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे हे मी कायम आम्ही शिकवत राहिलो. आणि त्या माध्यमातून म्हणून भाजपाकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. तिथे महिला सुरक्षित आहे, चांगल्या वातावरणात महिला काम करतात, मग त्यांच्या घरून देखील त्यांना त्या काम करताना विरोध होत नाही आणि ते त्यांना प्रेरणा देतात की हां BJPमध्ये आहेस ना तर काही प्रॉब्लेम नाही.
निश्चितच
हे जे एक हे तयार झालं आहे, वलय तयार झालं आहे, हेच आमच्या पक्षाच्या सगळ्या बांधणीमुळे आणि आमच्याकडे कार्यरत असलेल्या महिलांमुळे शक्य झालेलं आहे.
निश्चितचपणे खूप सुंदर आपण जो संदेश दिलेला आहे की या नवरात्राच्या पाचव्या माळी आपण आज संदेश दिला आणि महिलांना
नाही, मी असं सांगू इच्छिते की आज नवरात्राची पाचवी माळ, आज स्कंदमातेचं पूजन केलं जातं.
निश्चितच.
स्कंदमाता म्हणजे ह्या कार्तिकेच्या माता म्हणून देखील ओळखल्या जातात. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग, जे आनंद, चैतन्य सगळं देऊन जातो आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिलांमध्ये एक शक्ती हे होते आणि त्यामुळे मी आज नवरात्रीच्या सगळी देखील सगळ्या महिलांना शुभेच्छा देऊ इच्छिते.
निश्चितच. धन्यवाद ताई, आज आपण वेळात वेळ काढून आपल्या लक्ष कट्ट्याच्या माध्यमातून नवदुर्गा नवशक्तीच्या या पाचव्या माळीला आपण जी मार्गदर्शन आणि जो आपण मुलाखत चर्चा रंगवली त्याबद्दल आपलं प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला एक आजच्या या पाचव्या माळीनिमित्त आम्ही एक छोटासा सत्कार आमच्या लक्ष न्यूजच्या माध्यमातून करू इच्छितो.
धन्यवाद.
धन्यवाद, आपण वेळात वेळ काढल्याबद्दल आलात आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी देखील आमच्या लक्ष न्यूजच्या टीमच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.